घेऊन आली आणि हा पण मनी प्लॅनसाठीच घेऊन आली. आता हे बघितलं तुम्हाला माहीत पडलं असेल हे कशासाठी आहे, हे तेलासाठी आहे.
मी अंघोळ करायला लागेल.
काय बोलला तो? Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyle तुमचा स्वागत आहे आणि आज आहे गुरुवार. तुम्हाला माहिती आहे मी कालच्या ब्लॉगमध्ये ना सांगितलेलं की मी गॅस आणायला चालली आहे करून, पण नेत्राच्या मोबाईलच्या चक्करमध्ये ना मला गॅस काय म्हणजे आणता आलं नाही, खूप उशीर झालं. त्यामुळे मी बोलले राहून दे करून उद्या जाता येईल. पण आत्ता मला समजलं माझं ते आयफोनचा हप्ता चालू आहे ना, तो थोडा त्याच्यामध्ये प्रॉब्लेम आला आहे. तर ते त्यांनी ते आमचं चेक केल्यानंतर सांगितलं की तुम्ही दहा तारखेच्या जुलै म्हणजे जुलै महिन्यामध्ये दहा तारखेनंतर या करून तर तुमचं ॲप म्हणजे फोन घेता येईल, घेऊया. तर आता आम्ही चाललो आहे दादरला, गॅस आणायला चालली आहे. आणि मला थोडं ना झाडांचं मनी प्लांट माझे थोडे म्हणजे वाढले आहे, मोठे मोठे होत चालले, तर मला त्यांच्यासाठी ना बाऊलसारखं घ्यायचं आहे, तर ते तिथे गेल्यावरच मला समजेल, तर ते पण आणायचं आहे. तर चला दादरला जाते आधी मनी प्लांटचं ते बाऊलचं बघते, ते आहे आमच्या इथे शिवाजी पार्कात झाडांचं आहे. तर मिस्टर बोलले तुला तिथे भेटेल, तुला तिथे नेतो, तर तिथे जाते आधी आणि त्याच्यानंतर मग मी दादरला जाणार आहे खास करून गॅससाठी. तिथे मला गॅस आवडला तर मी तिथना गॅस घेईल. असं वातावरण आहे बाहेरचा की भरपूर पाऊस पडेल असं वाटतंय. तर बघा हे माझं मनी प्लॅन आहे, इथे मी असं पुरं हे करून ठेवलंय. हे म्हणजे झाड ह्या पण मनी प्लांट भरपूर वाढलं. इथे मी गुलाबाचं झाड घेतलंय ना, अजून कुंडीत नाही टाकलं. मला ह्याच्यासाठी पण कुंडी आहे माझ्याकडे, पण मी थोडी जागा ॲडजस्टमेंट करते. त्यात माझं थोडं वेगळं विचार आहे कसं काय लावायचं ते झाडांबद्दल, तर समजेल तुम्हाला माझ्या पुढच्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तर चला आता मी जाते, कारण मिस्टर आलेच आहे बरोबर वेळेवर. मला अडीच वाजता म्हणजे अडीचचा टाईम दिलेला होता, तर अडीच वाजता आले ते, पण मीच माझ्या कामामध्ये होती थोडी, म्हणजे सर्व घरातले कामं करून जाते मग बरं पडेल. तर चला आता येताना मग योगिनीला पण घेता येईल. तर चला आता जाऊया, चला उठा. ते आम्ही येतो आणि इथेच झाडवाले बघा, हे सर्व झाडच आहे, म्हणजे नर्सरी, झाडांची नर्सरी म्हणायला गेलं तर. ते खूप झाडे आहे, मला काही कुठल्याच झाडांचे नावं नाही माहिती म्हणायला गेलं तर.
काय बोलला तो?
तो इतना कम कहाँ से लाए, कहाँ से उतना हम पुराएंगे सब।
हा नहीं होगा ना होणार बोलतो.
वो भी है।
वो भी रेंज है क्या?
पण ना तसे डबे मला ऑल पाहिजे होते, तसे नाही ते. हा पण एक छान वाटतोय ग्रीन मध्ये. हा हो,
एवढीच्या ह्याच्यात काय ठेवणार आहे तू?
अहो किचन मध्ये हवे मला. खालती बघ ना काय आहे. तो घेते मी, पण तो भाव करायला पाहिजे तसा. ते ना तो तिघांचे पाचशे रुपये बोलतो. आपण एक बघितले.
चार सौ पचास चार सौ पचास.
हम्म आता चारशे पचास वर आलाय तो. मी झाडं घ्यायला आणि कुंडी घ्यायला सुरुवातीला त्यांनी सांगितलं मला थोडा माग मिस्टर आणि मी केलं. तर चला आता फायनली घेतले. कधी मी त्याच्यात काय करेन काय माहित नाही, मागे मागे लागून लागून. आणि खूप छान सुंदर झाड आहे. चला कावला काव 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 करतोय. हा बघा, हा एक दुकान आहे, कसे लाईनीत दुकान आहे. हा एक दुकान आहे आणि हा एक दुकान आहे. तर बघूया या दुकानात जाऊन कसं वाटतं आपल्याला. आले गॅस घ्यायला. इथे भरपूर गॅस आहे, पण सर्व स्टीलचेच दिसतात आहे. आणि हे हाय चार ह्याचा, हा हाय दोन ह्याचा. मला कुठल्या कंपनीचा पाहिजे? काय पाहिजे, कसा पाहिजे?
अं, तुमच्याकडे आहे का कुठच्या स्वस्तामध्ये?
हा बघा, हा आमच्याकडे चार ह्याचा आहे, हा तीन ह्याचा आहे.
जागा नाही आहे.
बरोबर तीन नको. चांगला आहे, तुम्हाला हवाय तर घ्या.
हां,
हे का?
स्टीलचा.
आणि दोन लिटरचा दाखवा. हा कसा दिला?
कुठला
हा
आएगा आपको बाईस सौ पच्चीस सौ की रेंज में
हा दोन लिटरचा आहे, दोन लिटरचा आहे,
अलग से.
दीड लिटरचा आहे.
डब्बे अभी कुकर के साथ में नहीं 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 टू लीटर
दीड काय नाही, दोनचा आहे.
दोनचा आहे हा.
हो, दोन लिटर.
उपलब्ध नाही आहे. आणि आता दुसरी कंपनी कुठली पण ए टू झेड मार्केटमध्ये बघणार तिथे हे नट लावणार असेल ॲल्युमिनियमचा, हे वॉल लावणार.
चौपटच बरं वाटतं.
नाही नाही, हा दोन लिटर ठीक आहे.
सारखा पण वापरू शकते.
हा
इडली बनवायची असेल तर हे तीन प्लेट इडलीची आहे, पंधरा इडली होणार.
राईट.
आणि आपल्याला समजा या आठ इडली ही आणि आपल्याला बेबी इडली बनवायची असेल,
हा हा
तीन प्लेट कुठली पण ठेवा. आणि याच्यानंतर आपल्याला मोदक आहे, आलूवडी आहे, कुठली पण भाजी स्टीम, हे तर तुम्हाला माहिती आहे, हे खाली पाणी टाकायचं आहे, हे सांगायचं मला काय गरज नाही आहे.
माहिती आहे. हा हा ते माहिती आहे. हा
हे मोदक, कुठली पण भाजी स्टीम याच्यासाठी आहे.
हा.
हे सिंगल प्लेट येणार.
अं, एवढे बारीक होल आहे का याला?
यस, हे अर्धा लिटर, अर्धा म्हणजे चारशे हा, जी आम्ही बोलतो ना शंभर एम एल कमी.
रिपेरिंग पण करता का झाकण विकनचा?
काय
कुकरचं झाकण बिकन रिपेरिंग पण होतं का?
रिपेरिंग करणार करणार तर.
तर चला आता आम्ही आलो योगिनीच्या शाळेत, पण योगिनीला माहीत नाही की आम्ही तिला घ्यायला येणार आहे करून. तर मी नेत्रालाच पाठवलं आधी की तू जा आणि तिला घेऊन ये, आणि आम्ही इथे असं उभे राहिलोय. तर बघूया योगिनीची मजा. आता माझे मिस्टर गॅस नाही घेऊन देणार आहेत मला, आता उद्या.
का? हा, मग उद्याच वेळ कोणाला आहे?
आता तूच बोलला की चालू नाही.
दीदी आलेली तुला घ्यायला.
मी अंघोळ करायला लागेल.
योगिनीला शाळेत घेऊन येता येता मधीच पाऊस आला आणि आम्ही चौकाच्या चौघ जबरदस्त भिजलो. मेन गोष्ट मिस्टरांकडे पण होता रेनकोट आणि योगिनीकडे पण होता, पण तो मधीच थांबून रेनकोट घालून काही फायदा नव्हता. आम्ही चौकाच्या चौघं भिजलेलोच होतो आणि आमच्या हातात एवढा सामान होता ना, त्यामुळे मध्ये थांबवायला पण मी बोलली नको आता, डायरेक्ट घराजवळच गाडी थांबवायचं. तर फायनली घरी आलो, मग नंतर फ्रेश झालो, चाय नाश्ता केला संध्याकाळचा. हा कुकर घेतलाय आणि मला खूप इच्छा होती हा छोटासा कुकर घ्यायचा, खूप वर्ष झाले घेणार घेणार म्हटलेली, तर फायनली हा कुकर घेतलाय. तर ह्या कुकरचं नाव काय आहे योगिनी सांग बाबू.
प्रेस्टीज.
हा हा तो कुकर आहे, मी आता घेतला तो. आणि मला कुकर हा ना एकोणीसशेला पडला. आणि माझ्याकडे आधीचा कुकर आहे ना तो पण त्याच कंपनीचा आहे, पण ह्या कुकरचा असा प्रॉब्लेम झाला बघा, हे पत्रा आहे ना हा निघालाय, असं दिसणार नाही तुम्हाला, हा बघा हा निघाला, हा पण निघालाय. आणि गॅसवर ठेवते ना तर लय वाकडा वाटतो, त्यामुळे नाहीतर हा कुकर माझा अजून चालतोच आहे आणि हा पण मला बरा पडतो. हा तीन लिटरचा असेल माझा. इडलीचा भांडा घेतला मी, हा बघा माझ्याकडे हा इडलीचा भांडा, पण तो जर्मरमध्ये आहे. तो जर्मरमध्ये मला इडलीच्या भांड्यामध्ये ना इडली करायला लय बोरिंग वाटतं आणि त्याचा ते काढताना असं खरा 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 आवाज येतो ना, त्याच्यात पण माझं डोकं फारी दुखत होतं, म्हणून मी ती इडली पण करत नाही. आता फायनली मी हा घेतला बघा, असा उघडायचा आहे आणि ह्याच्यामध्ये एक, हे दोन आणि असं एक. ह्याच्यामध्ये तुम्ही स- म्हणजे काय तुम्हाला भाजी किंवा भात डाल जास्ती लोकांचं करायचं असेल ना तसं पण करू शकता, असं तो माणूस बोलत होता. मला पण असं वाटतं काय करू शकता ह्याच्यामध्ये तुम्ही. हा खूप मजबूत आणि छान क्वालिटीचा आहे. आणि ह्याच्यामध्ये अजून एक तीन आहे, तीन अशी इडलीचे भांडे आहे बघा, हे अशी तीन ट्रे आहे इडलीचे आणि एक छोट्यामध्ये पण आहे बघा, हे छोट्या इडलीचे मध्ये छान वाटतो ना. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला आलू वडे किंवा मोदक करायचं असेल तर ह्याच्यासाठी हे असं हे आहे, जाळी दिली. मोदकासाठी तुम्ही असं लावून फक्त असं लावून असं झाकून मोदक करू शकता. आणि तिसरी गोष्ट म्हणजे मी हे घेतली, मला दाखवते, हे बघा. आता हे बघितलं तुम्हाला माहित पडलं असेल हे कशासाठी आहे, हे तेलासाठी आहे. मला बोल, तिला समजलं तिचे पप्पा येतात आहे म्हणून ती इथे गेलेला पण. हे बघा काय म्हणता, यांचा चिराग येतो तसं काय नखरे करतात आहे या दोघे. इथे
एक कोई तो मिसिंग है. काय काय करताय? हा हे बघ मंद नाही, हिने इथे सांगितलं म्हणून उचलला.
तिने सांगितलं
हम्म.
मेंटल एवढी तुला बघितलं आणि त्या बारदांच्या इथे घुसली ती.
कुकर तर मम्मीकडे, कुकर कुठे गेला?
पॉट्स घेऊन आली आहे, हे मनी प्लॅन्टसाठी घेऊन आली आहे आणि हा पण मनी प्लॅन्टसाठीच घेऊन आली आहे. पण हे ना मला खूप महाग पडलं म्हणायला गेलं तर, हे दोन कुं दोन्ही मला चारशे रुपयाला पडलं. स्वस्तामध्ये घेतलं का महाग घेतलं ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आता मिस्टर आले आणि त्यांच्या खिशात हा बिल होता बघा. तर आता मी तुम्हाला सांगू, कुकर आहे ना मिनी छोटा दोन लिटरचा कुकर, तो मला एकोणीसशे पन्नासला पडला. स्टीलचा आहे तो कुकर आणि चांगल्या कंपनीचा आहे. त्या कंपनीचं नाव काय आहे योगिनी?
हम्म. आणि इडलीचा भांडा म्हणायला गेलं तर मला पंधराशेला पडला. तो मी तेलाची किटली छोटीशी घेतली आहे, सहाशे रुपयाला पडलं. म्हणजे एकूण चार हजार पन्नास रुपयाचा हा म्हणजे तिन्ही वस्तू आम्ही घेतली. मी वगैरे कसा आवाज काढतो तसा आवाज काढून दाखव.
नाही, मी काय नाही करत.
मगापासून तू दोन तीन वेळा आवाज तसंच काढून दाखव. नुसती ती हस्तजत्रामधले ना समीर चोरकरचे
असा असा.
<laughs> दाखव ना नेत्र एकदा. आता दाखवला.
नाही.
तू तू बरोबर नाही करत, तुझ्या खड्डेत दिसतात ते गालावरचे.
काय काय
कर गा, लवकर कर.
समीर चौगुले बँड. तुला मी सिरीज बघायला देईल, सिरीज बघायला देईल तुला मी समीर चौगुलेचे.
एवढी फॅन आहे, नुसती टीव्ही लावते आणि तेच त्याचंच बघत. तर जाऊन दे, नाही करत आहे. तर चला आता आम्ही जेवायला बसले. आज मी केलेली छोलेची भाजी आणि नवीन कुकरमध्ये आज मी भात बनवले, तर तुम्हाला दाखवते. हा आहे नवीन कुकरमधला भात. थोडा पाणी जास्ती टाकलेला होता म्हणून बघा झाकणात पाणी बाहेर आलंय. आणि हा भात झालाय. हा एक वाटीचा भात आहे. दोन वाटीचा भात घालणार तर वाटतं पुरा भरून वाटतं कुकर ना. तर असा भात छान केलेला. हा एक वाटीचा भात आहे मेन गोष्ट. आणि मी कधी पण कुकर घेते ना, कधी पण मी बाहेरून झाकणवाले घेते. बघा असं बाहेरून झाकणवाले ना बरोबर ते फिट होतात. आतूनवाले ना त्याची गॅरंटी कमी वाटते म्हणून मी आतूनवालेच घेते. आणि हा भात झालाय आमचा नवीन कुकरमध्ये भात. तर चला आता जेवूया छोले. इथेच मी माझा आता ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला. तर चला बाय.